बाळासाहेब ठाकरेंचा विरोध असताना ठाण्यामध्ये सलग दोन वेळा भाजपचे खासदार राम कापसे निवडून आलेले असताना एकोणीसशे शहाण्णव साली आनंद दिघे यांनी ठाणे भाजपकडून अक्षरशः खेचून घेतला. इतकंच काय, तर दुनिया इकडची तिकडे झाली तरी चालेल, पण ठाण्यातून तिसऱ्यांदा भाजपचा खासदार होणार नाही असा निर्धार देखील आनंद दिघे यांनी केला. जो आजवर म्हणजे राम कापसेच काय, तर भाजपचा दुसरा कुठलाच खासदार ठाण्यातून निवडून आलेला नाहीये. आनंद दिघे नसताना देखील हे सूत्र पाळलं गेलंय. एकोणीसशे शहाण्णव नंतर ठाण्यात एकदाही भाजपचा खासदार निवडून आलेला नाहीये. म्हणजे युतीमध्ये ती जागा शिवसेनेनेच लढवलेली आहे, त्यामुळे ठाणे हा शिवसेनेचा बालेकिल्ला झाला. पण आनंद दिघे यांनी हा निर्धार कशासाठी केला माहिती आहे? केवळ आणि केवळ एकमेव हिंदू हृदय सम्राट या दोन शब्दांमुळे. एकमेव हिंदू हृदय सम्राट या दोन शब्दांमुळे भाजपच्या हातून ठाणे निसटलं. पण यामागचा किस्सा फार इंटरेस्टिंग आहे. सध्या Thane Lok Sabha मतदारसंघावरून महायुतीमध्ये चांगलीच धुसफूस सुरू आहे. शिवसेनेचा बालेकिल्ला असणाऱ्या ठाण्यावर यंदा भाजपनं देखील दावा केलाय. महायुतीच्या जागा वाटपात आता ठाणे शिवसेनेला मिळेल की भाजपला माहीत नाहीये, पण ठाणे हा शिवसेनेचा बालेकिल्ला खऱ्या अर्थाने एकोणीसशे ब्याण्णव नंतर झाला. एकोणीसशे ब्याण्णव साली अयोध्येमध्ये बाबरी पडली. बाबरी पाडणारे माझे शिवसैनिक असतील तर त्यांचा मला अभिमान आहे असं वक्तव्य करून बाळासाहेब त्यावेळी लोकप्रियतेच्या शिखरावर होते. आणि याच काळात बाळासाहेबांना शिवसैनिकांनी हिंदू हृदय सम्राट ही पदवी बहाल केली. संपूर्ण भारतात बाळासाहेब ठाकरेंचा हिंदू हृदय सम्राट म्हणून उल्लेख केला जाऊ लागला. अशातच निवडणुकांचा काळ आला आणि या काळात ठाण्यात भाजपचा बोलबाला होता. ठाणे हा निर्विवाद भाजपचा बालेकिल्ला होता. भाजपचे राम कापसे हे Thane Lok Sabha मतदारसंघातून सलग दोन वेळा लोकसभेवर निवडून आले होते. तिसऱ्यांदा देखील ते जोरदार तयारी करत होते. त्यातल्या त्यात राज्यामध्ये भाजप शिवसेनेची युती होती, त्यामुळे ठाण्याची जागा ही भाजपला सुटणार हे जवळपास निश्चित होतं. पण अशातच ठाण्याच्या राजकारणात एक ट्विस्ट आला. ठाण्याचे तत्कालीन खासदार राम कापसे यांनी बाबरी पाडल्याच्या आनंदात उत्तर प्रदेशचे तत्कालीन मुख्यमंत्री कल्याण सिंह यांच्या सत्काराचा कार्यक्रम आयोजित केला. ठाण्यातल्या सेंट्रल मैदानामध्ये भाजपची भव्य सभा पार पडणार होती आणि याच सभेला ऐकण्यासाठी आनंद दिघे आपल्या गाडीत बसून सभास्थळापासून काही अंतरावर सुमसान जागी थांबले. तिथून त्यांनी ही सगळी सभा ऐकली. नेमकं याच सभेत राम कापसे यांनी कल्याण सिंग यांचा उल्लेख देशाचे एकमेव हिंदू हृदय सम्राट असा केला. बस, इथूनच आनंद दिघेंच्या तळपायाची आग मस्तकात गेली. त्यांच्यातला शिवसैनिक जागा झाला. त्यांनी लागलीच निर्धार केला की दुनिया इकडच्या तिकडे झाली तरी चालेल, पण राम कापसे आता ठाण्याचे खासदार होणार नाहीत आणि यानंतर ठाण्याचा खासदार शिवसेनेचाच असेल असं दिघेंनी गाडीतच जाहीर करून टाकलं. पुढे एकोणीसशे शहाण्णवच्या लोकसभा निवडणुकांची घोषणा झाली. आनंद दिघे यांनी लागलीच Thane Lok Sabha मतदारसंघावर शिवसेनेकडून दावा ठोकला. पण युतीमध्ये ही जागा शिवसेनेला मिळणं वाटतं तितकं सोपं नव्हतं, कारण भाजपचे राम कापसे हे ठाण्यातून सलग दोन वेळा निवडून आलेले होते. त्यामुळे एका विद्यमान खासदाराला तिकीट नाकारून शिवसेनेच्या नवख्या उमेदवाराला तिकीट देणं हे कुणालाच मान्य नव्हतं, पण आनंद दिघे आपल्या हट्टावर पेटले होते. दिघेंची अनेकांनी समजूत काढली, खुद्द बाळासाहेब ठाकरेंनी देखील दिघेंना समजावलं, पण दिघे आपल्या निर्णयावर ठाम होते. दिघेंना या काळात त्यांचे कट्टर राजकीय शत्रू पण तितकेच दिलदार मित्र वसंत डावखरे यांची साथ लाभली. अखेर दिघेंच्या हट्टापायी ठाणे शिवसेनेला देण्यात आलं. शिवसेनेकडून ठाण्यातून प्रकाश परांजपेंना उमेदवारी जाहीर करण्यात आली. फक्त उमेदवारीच नाही तर या निवडणुकीमध्ये आनंद दिघे यांनी सगळं ठाणं पिंजून काढलं आणि परांजपेंना निवडूनही आणलं. बस तेव्हापासूनच ठाणे म्हणजे शिवसेना आणि शिवसेना म्हणजे ठाणे हे समीकरण रूढ झालं. युती असो नसो ठाण्यामध्ये केवळ शिवसेनेचाच भगवा फडकला. हा किस्सा सकाळ वृत्तपत्रामध्ये किस्से निवडणुकीचे या सदरात प्रकाशित केलाय, त्यातूनच ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवता आली. या किस्स्यानंतरच ठाणे शिवसेनेचा बालेकिल्ला झाला. विशेष म्हणजे दिघेंनी ठाण्यावर दावा ठोकलाय. तेव्हापासून ते आजतागायत युतीमध्ये ठाणे शिवसेनेकडेच आहे. पण आता पुन्हा एकदा ठाणे भाजपकडे जाणार का अशा चर्चांना उधाण आलेलं आहे. पण दिघेंना गुरु मानणारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ठाण्याची जागा शिवसेनेला मिळावी म्हणून यावेळी देखील आग्रही आहेत. आता वस्तादाची परंपरा चेला पाळतो का आणि ठाण्याचा गड शिवसेनेकडेच राखतो का हे लवकरच कळेल. तुर्तास तुम्हाला याबाबत काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Saam टीव्हीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.